महाराष्ट्रातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देण्यात यावे यासाठी रमेश पवार हे तीर्थक्षेत्र पोहरादेवी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथील बंजारा विरासत या वास्तू संग्रहालय समोर दिनांक 9 सप्टेंबरपासून उपोषणाला बसले आहेत. या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी वाशिम जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष बाबूसिंग नाईक, भटके विमुक्त महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष शंकर आडे आदी मान्यवर उपोषण मंडपात उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद उपाध्यक्ष बाबूसिंग नाईक यांनी महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईचे प्रतिनिधी अशोक रत्नपारखी यांच्यासोबत बातचीत केली.
किनवट तालुक्यामध्ये, मराठवाड्यामध्ये निजामा स्टेट असताना बंजाराला जो त्यांनी न्याय दिला, त्या गॅजेटमध्ये बंजाराचा उल्लेख आदिवासीमधून अप्रतिम केलेला आहे. आणि आजही तामिळनाडू आणि आंध्रामध्ये संपूर्ण समाजाला आदिवासीचा दर्जा अप्रतिम आहे. त्याच्यामुळे त्या समाजाची प्रगती, उन्नती सर्वप्रमाणे आम्हाला मिळत आहे. परंतु या द्विभाषिक राज्य झाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये जेव्हा आमचा समाज समाविष्ट झाला तेव्हा आमच्यावर प्रचंड अन्याय झाला. जेव्हा अन्याय झाला तेव्हापासून रोज दर साल आम्ही प्रयत्न करत आहोत, उपोषण करत आहोत. परंतु आता फडणवीस सरकारने जे हैदराबाद गॅजेट मान्य केलं आणि ठराविक समाजाला न्याय दिला, तर त्याप्रमाणे त्या नोंदीप्रमाणे हैदराबाद गॅजेटमध्ये जे आमचं अप्रतिम नोंद आहे त्याची दखल महाराष्ट्र सरकारने घ्यावी. आणि हे जर झालं नाही तर आम्ही या शस्त्राप्रमाणे याचा उपयोग करू, मोर्चे काढू आणि कोर्टामध्ये सुद्धा आम्ही न्याय मागू, याची दखल शासनाने घ्यावी. धन्यवाद.
महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी अशोक रत्नपारखीसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, पोहरादेवी, वाशिम.